yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
प्लस 60% भरलेले उजनी धरण आले मायनस 50 टक्क्यांवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
पाटबंधारे विभागाचे ढिसाळ नियोजन आणि आमदारांची पाणी पळवापळवी यामुळे उजनी धरणाचे यंदाच्या वर्षी कधी नव्हे एवढे वस्त्रहरण झाले आहे. सप्टेंबर महिन्यात 60% धरण भरले होते. अवघ्या 8 महिन्यात अशा ढिसाळ कारभारामुळे हे धरण मायनस 50% एवढ्या पातळीवर येऊन पोहोचले आहे. उन्हाळ्यात गरज नसतानाही हटवादी भूमिकेमुळे उजनीचे पाणी कुरनूर धरणाला नेण्याच्या नावाखाली खूप मोठ्या प्रमाणावर पाणी वाया गेले. तसेच गरज नसताना कॅनॉलमधून देखील मोठ्या प्रमाणावर पाणी सोडण्यात आले होते. याचा फटका आता सहन करावा लागत आहे. त्यामुळे जवळपास 85 टीएमसी पाणीसाठा झालेले या धरणात सध्या अवघे 37 टीएमसी एवढेच पाणी शिल्लक राहिले आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकप्रतिनिधींनी मनमानी पद्धतीने उजनीतून पाणी सोडण्यास सांगितले. यामुळेच जिल्ह्याला सध्या मोठ्या प्रमाणावर पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. पुण्यात सलग तिसऱ्या दिवशी झाला मुसळधार अवकाळी पाऊस. मतदानाच्या टक्केवारीवर झाला परिणाम. अवघे 51%च मतदान. मोहोळ तालुक्यात खंडाळी गावाजवळ झाला अपघात. बस ट्रकवर आदळून हैदराबादचा प्रवासी ठार, 15 जण जखमी, उपचारासाठी Solapur आत दाखल. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, यंदाच्या लोकसभेत भाजपला बहुमत मिळणेही अवघड. इंडिया आघाडीला 240 जागा. बिहारमधील भाजपचा चेहरा हरपला. भाजपचे माजी उपमुख्यमंत्री सुशीलकुमार मोदी यांचं निधन. वयाच्या 72व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. अमित शहा म्हणाले, पुढच्या म्हणजे 2029 सालीही नरेंद्र मोदी हेच भाजपचा चेहरा असतील.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, 50% प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर. आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती NA व प्लॉटचा स्वतंत्र 7/12 उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर. साईट तुळजापूर रोड, चव्हाण फर्निचर समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क 7770000109.
चेन्नई विरोधातील सामन्याआधी आरसीबीच्या अडचणी वाढल्या, 2 खेळाडू मायदेशी परतले, प्लेऑफचा प्रवास कठीण. ईव्हीएम व्हीव्हीपॅट प्रकरणातील निकालाला आव्हान देणारी पुनर्विकास याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल. मुरलीधर मोहोळ यांच्या विजयाचे बॅनर पुण्यात झळकले, निकालापूर्वीच सेलिब्रेशन सुरू. एकाच वादळी पावसाने मुंबईची दुर्दशा. घाटकोपरमधील होर्डिंगखाली दबल्याने 14 जणांचा झाला मृत्यू, 25 ते 30 जण जखमी. घाटकोपर होर्डिंग दुर्घटना प्रकरणात भाजप नेत्यांनी उद्धव ठाकरेंना घेरलं. होर्डिंगचे मालक भावेश भिडेसोबतचा फोटो व्हायरल. देशात चौथ्या टप्प्यात 5 पर्यंत झाले 62.56% मतदान. बंगालमध्ये सर्वाधिक मतदान. नंदुरबारच्या भाजप उमेदवार हिना गावितांचा मोबाईल हॅक, काँग्रेसवर केला गंभीर आरोप. अडवाणी, मुरली मनोहर जोशींप्रमाणे मोदींनाही 75 वर्षानंतर राजकारणातून निवृत्त करणार का, काँग्रेसचा भाजपला सवाल. राममंदिर, स्वातंत्र्यवीर सावरकर ते कलम 370 पर्यंत अमित शहांची उद्धव ठाकरेंवर प्रश्नांची सरबती.
Maharashtra आतील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
India आघाडीचे सरकार स्थापन होताच Marathi ला अभिजात भाषेचा दर्जा देणार, काँग्रेसकडून वचननामा. शिरपूरच्या जैन मंदिरातील वादप्रकरणी 16 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. देवाच्या दारातच 2 पंथीयांमध्ये झाली होती तुंबळ हाणामारी. आचार्य नयपद्मसागरजी महाराज म्हणाले, फडणवीसांनी Maharashtra साठी विषाचा घोट पचवला, ते असेपर्यंत Maharashtra च्या केसालाही धक्का लागू शकत नाही. मुख्यमंत्रीपदाबाबत मी कुठलंही वचन दिलं नव्हतं, उद्धव ठाकरे खोटं बोलताहेत, अमित शहांनी पुन्हा फटकारलं. बीडमध्ये बोगस मतदान, काही ठिकाणी फेरमतदान घ्या, बजरंग सोनवणे यांनी केली मागणी.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
शिरूरमध्ये गतवर्षीच्या तुलनेत यंदाच्या टक्केवारीत मोठी घसरण. अमोल कोल्हे, शिवाजीराव आढळरावांची धाकधूक वाढली. प्रचारासाठी उरले फक्त 4 दिवस. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह उद्यापासून नाशिकमध्ये नेत्यांच्या सभांचा धडाका. लोकसभेनंतर कर्नाटकात ऑपरेशन नाथ, काँग्रेस सरकार कोसळणार, एकनाथ शिंदेंचा दावा. आधी ऊन आणि नंतर पावसामुळे घसरला मतदानाचा टक्का. चौथ्या टप्प्यात राज्यात 59.64% इतके मतदान. खिचडी सरकारकडून 12 लाख कोटींचा घोटाळा, अमित शहा यांचा महाविकास आघाडीवर आरोप.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.